आगळगाव येथील वैद्यकीय अधिकारी पंचवीस दिवसापासून गायब. उत्तर बार्शी तालुक्यातील सर्वात मोठं गाव म्हणून आगळगावची ओळख आहे. आठ ते नऊ हजार लोकसंख्या असलेल्या गावात प्राथमिक आरोग्य केंद्र असून या आरोग्य केंद्रात दररोज ऐंशी ते नव्वद रुग्ण उपचार घेतात. सध्या वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल जाणवतोय. अवकाळी पावसामुळे अनेक जण आजारी पडत असल्याचं दिसून येत आहे. अशावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती अत्यंत महत्वाची बनली आहे. दरम्यान उपचारासाठी रुग्ण दवाखान्यात आणि डॉक्टर मात्र गायबच अशी अवस्था आगळगाव प्राथमिक केंद्रात दिसून येते. सध्या एकाच वैद्यकीय अधिकाऱ्यावरती या दवाखान्याचा भार टिकून असून द्वितीय वैद्यकीय संजिता बनसोडे या मात्र गेल्या पंचवीस दिवसापासून गायब असल्याचं दिसून येत आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत सत्तावीस गावे आणि सात उपकेंद्र असून गेल्या पंचवीस दिवसापासून येथील द्वितीय डॉक्टर संजिता बनसोडे या पंचवीस दिवसापासून गायब असल्यानं रुग्णांची हळसंड होते. सध्या या प्राथमिक आरोग्य केंद्रात एकाच डॉक्टरवर भर असून द्वितीय डॉक्टर संजिता बनसोडे या पंचवीस दिवसापासून गायब आहेत. वरिष्ठ अधिकारी डॉक्टर संजिता बनसोडे यांना पाठीशी घालतात का, तसेच यांच्यावर कारवाई का करत नाहीत, असा संतप्त सवाल आगळगाव ग्रामस्थांच्यातून केला जातोय.